वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जन लंगोटे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज वार आहे शनिवार, 6 तारीख. सर्वमंगल मांगल्ये सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके देवी गौरी नारायण नमस्ते. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजलक्ष्मी राजराजेश्वरी आई साहेब. हे श्री स्वामी समर्थ पादुकांचे चरण दर्शन इथे दररोज वाटीत काही ना काही प्रसाद ठेवलं जातं. बर्फी आणि पेढा आहे. इथे बघा लोक ठेवून गेलेले आहेत काही ना काही, आपली इच्छा असलं तर नारळ आणि खडीसाखर आणि आपलं गोत्र सांगायचं, आपलं नाव वगैरे आडनाव घ्यायचं आणि कशासाठी करत आहे ते सांगायचं. कबूतर बघा दाणा खायला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मला तर प्रसाद मिळालेलाच आहे ते. अंगारा थोडंच राहिलं आहे, एवढं पण खूप महत्त्वाचं आहे. चला तर आता मी घरी जात आहे, दुपार झालेली आहे. स्वच्छता जेवढं होईल तेवढं केले. मंदिर खूपच घाण झालेलं होतं. पाऊस खूपच पडत आहे बघा. संध्याकाळचे 7 वाजले, 6:45 पासून पाऊस पडत आहे. मग त्याच्या आधी खूप बारीक पडत होतं. आवाज तरी येत असेल पावसाचे. इकडे अशा पद्धतीने ओलं होतं सगळं, म्हणजे लेकरांना येताना ना दियाबत्ती झालेली आहे. लेकरांना येताना सावकाश म्हणून सांगावं लागतं. बाथरूम बाहेर असल्यामुळं पाय गच्च ठेवायला सांगावं लागतं. आपण घरात असतो नसतो काळजी घ्यायला, तर ते ते त्यांची काळजी घेतलं पाहिजे. आणि हे बघा
अर्जुनला माझ्या हातची फिरणी खाऊ घालायची तुला जमलं?
सेवा झालेली आहे. आता मी माझ्या बाळांना अभ्यास घेते, थोडंसं अजून करणार आहे त्याने. तर आता मी करणार आहे मसाला राईस करणार आहे. ॲक्च्युली मला ना भीती वाटत आहे की लाईट जाईल म्हणून. तर आज मला खूप छान वाटलं की स्वामींनी मला सेवा करायला बोलवलं. आणि हरपळे भाऊंची ताई म्हणजे मिसेस आहेत, त्यांनी म्हणले आज तुला जायचं नाही का? तर माझं काही काम दररोज नसतंय, जायचं होतं कामाला, पण मी नाही गेलेली, कारण की माझी इच्छा झाली की जे माझं आवडतं सेवा आहे ते आहे आपलं सद्गुरूंचं ते सेवेने ना मला काय मिळणार आहे हे सांगते. त्या सेवेने ना माझे गेल्या म्हणजे जे कर्म आहे, जे वाईट कर्म जे घडले ते मला माहीत नाही, ते कर्म धुवून जाणार आहेत. आणि त्यामुळं मला आणि खूप मंदिरात पण खूप स्वच्छता होती, जेवढं होईल तेवढं स्वच्छ केलेली आहे.
हो बापू, राणीच तर नाही
तुम्ही कसं काय घालून करता? तुम्ही नॉर्मल करणार आहे, बटाटा घालणार आहे, डाळ घालणार आहे आणि ढेबू मिरची घालणार आहे, एवढं घालणार आहेत आता. आणि चिवडा करायला मला लसूण पण सोलायचं आहे. आपण आपल्या बाळांना ना ना नीट वाढवताना आपण कितीही तुम्ही संस्कार करा आणि त्यांना कमी काय भासते म्हणजे ते म्हणजे आपल्या सोबत जर वडील नसेल तर वडिलांची कमी भासते, जर आई नसेल तर आईची कमी भासते. गोड बाळांच्या, आपल्या गोड बाळांच्या हेच आठवण असते. काय भांडा भांडी चालू आहे ते बघ. हां, हे जेवढं त्यांना प्रेमाने सांगितलं ऐकत नसतात ते. आणि काही ना काही त्यांना प्रेमाने सांगितलं ऐकत नाही, तर छोट्या छोट्या गोष्टीमुळे भांडते तर. पण हां, लहानपणी अशी घेऊन काम करायची बाळा, इकडे बघ, लहानपणी अशी घेऊन काम करायची बाळाला आणि बाळ पण मला खूप मदत करायचा. गुड बॉय की नाही तो? गुड बॉय की नाही आहे ना तो? गुड बॉय, गुड बॉय ना. नाही भांडायचा, भांडायचं नाही. त्यांना ना एक सवय पडलेली आहे की प्रेमाने मी सांगण्याचा खूप प्रयत्न करते, पण त्यांना काय कळत नाही का काय कळून घ्यायचं नाही ते काय माहीत नाही. मग मी आता त्यांना दोन फटके दिले की समजतंय, पण काय करायचं असतं ना ते लहानपणीच करायचं असतं, नंतर ना पश्चातापाची आपल्याला सोयच राहणार नाही. तर आता ते आप्पीचंच सिरियल लागलेलं आहे, तर तो मुलगा आईवडील एकत्र होण्यासाठी आप्पी आमचे कलेक्टर तो खूप प्रयत्न करत आहे. संध्याकाळचं मी सद्गुरूंना दूध देते, आम्ही चहा करत नाही, दूधच घेतो. तर आईवडील स्वतः स्वतःच बघते. तर आत्ता इंडियन मम सुमित्रा एक चॅनल आहे, त्यात आई पण स्वामींचं खूप करतात आणि त्यांचे लेकरं एक तर CAचा अभ्यास करते वाटतं बहुतेक, आणि ती मुलगी 8वीला असेल बहुतेक. इतके लेकरं मोठे आहेत. तर तुम्ही आपल्याला पण स्वातंत्र्य पाहिजेच, पण तुम्ही स्वतःचं बघताना, स्वतःचे विचार वगैरे बघताना ना आपल्या बाळांचे देखील हाल होत आहे. त्यांना देखील काय पाहिजे हे आपण विचार करतच नाही. आपण आपल्या बाळांचे त्यांच्यावर ना
संस्कार झाले ना तसे माझ्या अमोलवर पण व्हावे.
नक्की होणार. बापू, गावाच्या वाऱ्यात धूळ असते, पण ती हवा ना प्रदूषित कधीच नसते, एवढी खात्री आहे मला.
त्यांच्यावर काय आरोप झालेला आहे म्हणे. आणि हा घ्या बाळांनो, इकडे ठेव,
आपला अमोल गावात गेला ना की बरोबर काही ना काही शिकून येईल बघा, आणि चांगलंच शिकून येणार.
कसलं भारी बोललीस आपल्या.
घ्या.
तुझं असं बोलणं ऐकलं ना.
त्यांच्यावर संस्कार लेकरांवर परिणाम होते, तर आपण आपलेच विचार बघतो, पण लेकरांवर त्याचे दुष्परिणाम होते. तर ताईंवर आरोप झाला मान्य आहे, पण सीतेला पण परीक्षा द्यावंच लागली, अग्निपरीक्षा. तर ताई खूप टेन्शनमध्ये होते, त्यामुळे ते सगळ्यांसमोर येऊ शकले नाही चॅनलवर इतके दिवस असं म्हणत होते. मी त्यांचे व्हिडिओ पाहत होते, मी अधूनमधून जेव्हा वेळ असेल तेव्हा पाहत होते. आणि त्यांचे उपाय पण जरा काही हार्ड असतात, काही सोपे असतात. सोपे असलेले मी घरातल्या घरात करत असते. आणि पण इतके धार्मिक असून आणि इतरांना सगळं चांगलं सांगत होते, मोटिवेशनल व्हिडिओ करत होते. त्यांना आधीपासूनच दुःखच आहे. पण पहिल्या 18व्या वर्षाच्या आधी ते लग्न केले. पहिली चूक त्यांची तीच झालेली आहे. 18 वर्षाच्या आधी चूक, प्रेमात पडले, ठीक आहे, प्रेमात पडणे हे प्रेम हे आंधळे असतं असं म्हणतात. आणि ते प्रेमात पडले, दुसऱ्यांदा त्यांना म्हणजे दुसरी चूक केले की ते आत्महत्या करण्याचा प्रयत्न केले. आता तिसरी चूक म्हणजे ते स्वतः आहे, ते इंडिपेंडंट आहे, पण ती चूक आहे का ते त्यांचं त्यांनाच माहीत. आता तिसरी चूक ते लेकरांना काय पाहिजे, आता लग्न ठरत असतं लेकरांचं तर आईवडील पाहिजेच असतं. तर असं फार उकडत आहे, आता पाऊस गेलेला आहे, पाऊस गेलेला आहे. तर त्या ताईंविषयी जरा बोलत होते मी, पण कोणाविषयी आपल्याला जास्त बोलायला आपल्याला अधिकार नाही आहे. तर ती चांगलं चालू होतं त्यांचं आणि त्यांच्या मिस्टरांचं असं व्हिडिओमधनं दिसत होतं. आणि ते तेल वगैरे बनवतात आणि आपल्याला जे काही साहित्य पाहिजे, श्रीयंत्र, कुबेर यंत्र आणि ह्याचं काय माळ वगैरे, अजून काय काय त्यांचं कमळगट्ट्याचे माळ वगैरे सगळं काही देवाचं साहित्य पण आपल्याला कुरिअरने पाठवतात आणि खूप काम करतात. आणि अशाच इतकी समजूतदार बिझनेसमॅन आणि असं काय थोडंसं शंका घेतल्यावरती पण भांडलेत म्हणा
ते तुझं आहे. हे बघू.
त्यांचे जे कोणी आहेत ते नंदा वगैरे.
मला
तर हे फ्रिज माझं, हे माझं, ते माझं म्हणले म्हणून, पण बाळ कोणाचं, त्यांना बाळ कोणाचं, तर शेवटी ताईंनीच बाळांना घेऊन आलं.
हे मम्मीचे. परत बघू. नाही नाही, मला भरपूर पाहिजे.
ते ते निर्णय त्यांचा चांगला असेल.
मम्मा, भरपूर नाही ते तू.
असो, मेल्यावर काही न्यायचं नाही आहे, कोण कोणाचे नसतात असं देखील म्हणले ते.
इथं नाही माझ्या तर.
आणि व्हिडिओमध्ये म्हणलं ते की कोण कोणाचे नसतात आणि आपल्या बाळांना घेऊन आले तर.
ह्याच्यात बी नाही आहे.
तर आपले बाळ पण आपले नसतात ना, मग बाळांना कसं घेऊन आलं, हे एक प्रश्नच पडतो ना.
भरपूर आवडं परत मम्मी संपवलं पण आहे.
तर असं श्री स्वामी समर्थ.
तू छोटे भरपूर पाहिजे रे.
चांगल्या विधी पूर्ण सेवा करून घ्या. मला सुखी समाधानी आरोग्य म्हणून चांगलं तुमच्या नामाचं म्हणतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
आता तुम्ही पत्ता.